नमस्कार. उन्हाळ्यामध्ये त्वचा खराब होणं, त्वचा ऑइली होणं किंवा त्वचेला रॅशेस येणं, घामोळ्या येणं अशा गोष्टी होत असतात. त्यामुळे आत्ता पावसाळा जरी जवळ येत असला तरी हा जो उन्हाळा आहे हा उन्हाळा थोडा जास्त आहे. त्यामुळे आपल्या त्वचेचा जर प्रॉब्लेम येत असेल तर आज आपण काही उपाय पाहणार आहोत, तर ते आपल्याला ह्या उन्हाळ्यामध्ये सहाय्य करतीलच. पण त्याचबरोबर आपण जर नेहमी त्वचेची काळजी घेतली तर आपली त्वचा जी आहे ती नेहमी टवटवीत राहणार आहे, फ्रेश राहणार आहे आणि खूप छान राहणार आहे. अगदी सोप्या सोप्या गोष्टी करण्यासारख्या आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण आपल्या शरीराला जेवढं पुरेसं पाणी आहे तेवढं पाणी पिणं गरजेचं आहे. होतं असं की आपण पाणी पिताना देखील कधीकधी कंजूसी करतो किंवा लक्षात राहत नाही किंवा तहान लागत नाही, तर त्यावेळेला पुरेसं पाणी प्या. त्याचबरोबर आवश्यक फ्रेश ताजी तुम्ही फळं खाऊ शकता. त्यामध्ये कोणतंही ज्यूस तुम्ही म्हणजे प्रिझर्वेटिव्ह ज्यूस जे पॅकेट मिळतं ते न पिता फळांमध्ये जे काही अँटीऑक्सिडंट असतं त्याच्यामुळे आपली त्वचा जी आहे ते अजून छान टवटवीत राहत असते. त्यासाठी 2 वेळेला व्यवस्थित सकस आहार घ्या. अति तळलेले किंवा अति मांसाहारी किंवा अति तेलकट पदार्थ किंवा जास्त मसाल्याचे पदार्थ खाऊ नका. हलका आहार घ्या, सकस आहार घ्या, कारण आहाराच्या माध्यमातून देखील आपली त्वचा जी आहे ती चांगली ग्लो होत असते आणि त्याला एक वेगळी शाईन येत असते. त्यासाठी त्याचबरोबर आज आपण पाहणार आहोत एक अशी मुद्रा की ज्याच्या माध्यमातून आपले त्वचेचे अनेक आजार हे बरे होत असतात. ह्या मुद्रेचा अभ्यास आपण दररोज केला तर तुम्हाला काही दिवसामध्ये जाणवेल की आपली त्वचा जी आहे ती खूप तजेलदार झालेली आहे. या मुद्रेला म्हणतात वरुण मुद्रा. हे आपले हात असे घ्यायचे आणि त्यावेळेला आपली करंगळी आणि आपला अंगठा अशा प्रकारे एकमेकांना जोडायचा आहे आणि असं आपल्याला ध्यान मुद्रेमध्ये बसायचं आहे. डोळे बंद करायचे, श्वास घ्यायचा आहे आणि जेवढा श्वास तुम्ही घेणार आहात त्याच्या दुप्पट श्वास म्हणजे उश्वास बाहेर सोडायचा आहे. परत श्वास घ्यायचा. असं आपल्याला 10 ते 15 मिनिटं दररोज करायचं आहे. जेवणाच्या 1 तास अगोदर किंवा 1 तासानंतर तुम्ही ही मुद्रा करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला जाणवेल की अगदी 8 ते 10 दिवसामध्येच आपल्या त्वचेमध्ये फरक पडायला सुरुवात झालेली आहे. आपण ज्यावेळेला असं दीर्घ श्वास घेतो आणि जास्तीत जास्त श्वास बाहेर सोडतो म्हणजे उश्वास बाहेर सोडतो, त्यावेळेला होतं असं की आपण ऑक्सिजन घेतो, पण आतमध्ये गेल्यानंतर ऑक्सिजनचं रूपांतर जे कार्बन डायऑक्साईडमध्ये होतं तो मॅक्झिमम कार्बन डायऑक्साईड आपण बाहेर टाकतो आहे आणि जास्तीत जास्त कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकला किंवा बाहेर पडला तर आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजनला अजून वाव मिळतो, आपलं शरीर जे आहे ते आतून स्वच्छ करायला आणि टॉक्सिन्स फ्री करायला. त्यासाठी आत्ता ज्या आपण टिप्स पाहिल्या खाण्याच्या माध्यमातून, त्याचबरोबर ही वरुण मुद्रा जर आपण केली तर काही दिवसामध्येच म्हणजे 8 ते 10 दिवसामध्येच आपल्याला चांगला फरक दिसायला सुरुवात होत असते.
तर त्वचा हा आपल्या शरीरामधला सर्वात मोठा अवयव आहे आणि त्याची काळजी घेणं फार गरजेचं आहे. त्यामुळे आपण त्वचा स्वच्छ ठेवली, छान ठेवली तर आपली त्वचा देखील हेल्दी राहते आणि सदा स्माईल देणारी राहते. तर त्वचेची काळजी नक्की घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की सांगा. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, अनेक लोकांपर्यंत पाठवा, कारण की उन्हाळ्यामध्ये अनेकांना त्वचेचा त्रास हा झालेला आहे आणि होत आहे, असे अनेक SMS आम्हाला येत आहे. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.